रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुवासिनींचा आणि आमचा जोडा राहो सात जन्माचा. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची, रावाचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. घरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावाचे नाव घेते संक्रांतीचे कारण. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. सासू आहे प्रेमळ, नणंद आहे हौशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मंगल कार्यालयाची खूण, मंगल म्हणजे दाराला तोरण, रावाचे नाव घेते हळदी. मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव संक्रांतीचा सण आहे आज. संसाररूपी सागरात पती असावे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या पूजेत. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेते आणि वाटते तिळगुळ. तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी जोडी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांशी लग्न झाले वर्ष झाले 16. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते हळदी. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण.